आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आल्यामुळे सगळेच पक्ष युती आणि आघाडीची चाचपणी करतायत. अनेक ठिकाणी शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवणार आहेत. त्यातच आज शरद पवारांनी या संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. युती आघाडी करायला कोणतीही अट नाही असं शरद पवारांनी सांगितलं. तर मनपा निवडणुकीत स्थानिक पातळीवर निर्णय घ्या असंही पवारांनी पदाधिकाऱ्यांना सांगितलं. त्यामुळे स्थानिक पातळीवर पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत देखील युती करणार का असा प्रश्न विचारला जातोय.
माझ्या पक्षापुरतं एवढं सांगतो, चर्चा आमच्यात झाली आणि आमच्यात चर्चा अशी झाली की या स्थानिक निवडणूक आहेत, नगर परिषदेच्या आहेत, यानंतर पंचायत राज्याच्या आहेत,
तर बिहार निवडणुकीच्या निकालावर सुद्धा शरद पवारांनी भाष्य केलं. बिहार सरकारनं दिलेल्या 10,000 रुपयांच्या योजनेचा निवडणुकीमध्ये परिणाम झाला असावा असं शरद पवारांनी म्हटलं. दरम्यान पैसे वाटून निवडणुका होत असतील तर आयोगानं विचार करावा असाही सल्ला पवारांनी दिला. सत्ताधाऱ्यांनी निवडणुकांपूर्वी पैसे वाटणं हे चिंताजनक असल्याचं पवारांनी म्हटलं. यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलं.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर पैशाचं वाटप करणं हे योग्य आहे का, याचा विचार जाणकारांनी केला पाहिजे. निवडणूक आयोगाने सुद्धा याचा विचार केला पाहिजे. निवडणुका स्वच्छ पारदर्शक पद्धतीने व्हाव्यात याच्याबद्दल कुणाची दुमत असायचं कारण नाही. पण 10-10 हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही. पण आता सर्व राज्यात 50% मतदान ज्या महिलांचं आहे त्यांना 10-10 हजार रुपये देणं आणि त्याच्यानंतर निवडणुकीला सामोरं जाणं, याचा अर्थ या निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ होतात का, यासंबंधी लोकांच्या मनात नक्की शंका. याचा विचार इलेक्शन कमिशनने केला.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे, मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?
बरं, तुम्ही महाराष्ट्रात त्या ठिकाणी बोललात की तुम्ही 1,500 देणार तर तुम्ही 2,100 देणार. जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, लाडक्या बहिणींचं आम्ही 1,500चे देण्याचं ठरलं, तेव्हा तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यात 2,100 बोललात. हे कुठलं आलं तत्व, हा कुठला आला संस्कार? त्याच्यामुळे मला वाटतं सोयीची भूमिका विरोधी पक्ष घेत आहे. पण माझं पुन्हा नम्र आवाहन आहे की पवार साहेबांसारख्या एका मोठ्या नेत्यानं तरी अशा प्रकारचं बोलणं संयुक्तिक नाही. विरोधी पक्षानं रडीचा डाव न खेळता आत्मपरीक्षण करून कष्ट घेऊन कामाला लागावं.